कवी गायक वामनदादा कर्डक यांच्या 103व्या जयंतीनिमित्त बुलढाणा शहरात लोककलावंतांची भव्य रॅली काढण्यात आली. गीतांच्या माध्यमातून दादांना अभिवादन करत शहर दुमदुमून गेले. जयस्तंभ चौक ते हुतात्मा स्मारकपर्यंत उत्साहाचा जल्लोष पाहायला मिळाला. कवी गायक वामनदादा कर्डक यांच्या 103व्या जयंतीचे औचित्य साधत बुलढाणा शहरात लोककलावंत आणि नागरिकांची भव्य रॅली काढण्यात आली. जयस्तंभ चौकातील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. वामनदादा अमर राहो अशा घोषणा देत रॅलीने प्रमुख मार्ग गाजवला. शहरातील विविध भागातून आलेल्या कलावंतांनी पारंपरिक वाद्यांच्या तालावर आणि गीतांच्या सुरावटीतून समाजजागृतीचे संदेश दिले. रॅलीचा समारोप हुतात्मा स्मारक येथे करण्यात आला, जिथे वामनदादांचा पुतळा व स्मारक सजविण्यात आले होते. या ठिकाणी लोककलावंतांनी आपल्या कला सादर केल्या. गीतगायन, शायरी आणि कवितांमधून वामनदादांच्या कार्याची आठवण प्रकट करण्यात आली. डी. आर. इंगळे यांच्यासारख्या नामवंत शाहिरांनी मंचावर उभे राहून आपल्या जोशपूर्ण सादरीकरणाने प्रेक्षकांची मने जिंकली. कार्यक्रमाला शहरातील नागरिक, विद्यार्थी आणि साहित्यप्रेमींची मोठी उपस्थिती लाभली. वामनदादा कर्डक यांनी आयुष्यभर साहित्य, गीत आणि कवितांद्वारे समाजातील वंचितांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांच्या जयंतीनिमित्त घेतलेला हा सांस्कृतिक सोहळा केवळ त्यांच्या स्मृतीला अभिवादन नसून नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरला.
महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार सुद्धा यावर्षी त्या संस्थेला मिळालेला आहे. आणि म्हणून वामनदादाच्या छायेखाली, वामनदादाच्या सहवासामध्ये आम्ही राबलेले आहोत. अनेक वेळा त्यांच्यासोबत कार्यक्रम केलेले आहे, अनेक वेळा त्यांच्यासोबत ढोलकीची साथ केलेली आहे. असे वामनदादा, महाकवी वामनदादा हा एक आंबेडकरी चळवळीचा म्हणजे उद्गार आहे वामनदादाचा, उद्गार आहे वामनदादाचा हा या ठिकाणी. आणि म्हणून आम्ही सर्व जिल्ह्यातले सगळे कलाकार एकत्र येऊन वामनदादाची जयंती या ठिकाणी दरवेळेला या ठिकाणी साजरी करतो. धन्यवाद.